सांस्कृतिक भवनाच्या निकृष्ट कामावर काँग्रेसकडून चौकशीची मागणी. चिखली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 मधील नगर परिषद शाळा क्रमांक 1 येथे सुरू असलेल्या सांस्कृतिक भवनाच्या बांधकामात अनियमितता व निकृष्ट काम होत असल्याचा आरोप शहर काँग्रेसने केला आहे. या कामामुळे शासकीय निधीचा अपव्यय होऊन विद्यार्थ्यांच्या तसेच नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. 26 ऑगस्ट रोजी शहर काँग्रेसतर्फे जिल्हा अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दोषी ठेकेदार व अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करून तातडीने निकृष्ट काम दुरुस्त करावे, तसेच झालेला निधी अपव्ययाची चौकशी करून दोषीवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी थर्ड पार्टी ऑडिटचा उल्लेख करून यावर विशेष लक्ष देण्याचे आश्वासन दिले आहे. निवेदन देताना शहर काँग्रेस अध्यक्ष राहुल सवडतकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रेस रिपोर्ट संपादक सोहेल शेख, चिखली.
नाही, आपलं जे वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत नगरपालिकाच्या माध्यमातून एक सांस्कृतिक भवन आपण तयार करतो आहे आणि त्याचं काम जे चालू आहे ते एस्टिमेटप्रमाणे, जे आपल्याला सँक्शन एस्टिमेट आहे त्याप्रमाणेच काम चालू आहे. त्याच्या स्ट्रेंथबद्दल कुठलाही प्रॉब्लेम नाही. फक्त 3D इलिव्हेशनमध्ये थोडेसे बदल झाले, त्या अनुषंगाने आपल्याला काही गोष्टी ॲड करायच्या होत्या. बीम आपल्याला एक आडवा तिथे <clears throat> एलिव्हेशनमध्ये होता, म्हणून आपण त्या रिबारिंगसाठी ते कॉलम साईज वाढवणं गरजेचं होतं, म्हणून ते आपण ते काम वाढवलेलं आहे. बाकी त्याचा आणि स्ट्रेंथचा काही संबंध नाही. काम म्हणजे भविष्यात त्याला कुठलाही धोका नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की ते कॉलम वाकले, क्रॅक गेला त्यावर.
नाही, बिलकुल नाही. आपण म्हणजे मी स्वतः त्या कामा माझं वीकली एक तिथं त्या ठिकाणी माझं एकदा पाहणी असते आणि ते असं कुठेही घडलेलं नाही. कॉलम वाकला किंवा बेंड झाला असं कुठेही घडलेलं नाही.
ते किती कोटीचं काम किती कधी मंजूर आहे त्याचं?
ते काम आपल्याला 2023 22-23मध्ये ते 10 कोटीचं काम मंजूर आहे वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत.
तर ते बार वापरले ते पण कमी साईजचे वापरले असं म्हणताय.
नाही नाही नाही, आपण जो डिझाईन प्लॅन आहे तो बी आपला मंजूर आहे, तोही एस्टिमेटप्रमाणे आपण त्याचं काम करतो.
कधीपर्यंत पूर्ण होणार आहे?
ते काम साधारणतः अजून त्याचं एक 6 महिन्यात काम पूर्ण होऊन जाईल.
ठीक आहे.
नगर परिषद शाळा क्रमांक 1 येथे सुरू असलेल्या या सांस्कृतिक भवनाच्या
थोडा आवाज वाढवा.
कामाची पाहणी करत असताना शुक्रवारी सायंकाळी 7च्या सुमारास इथे स्थानिक रहिवाशांनी आम्हाला व आमच्या इतर मंडळीला फोन करून कळवलं की या बिल्डिंगचं काम जे सुरू आहे त्या कामात काही कॉलम वाकलेले आहेत आणि संबंधित ठेकेदार हे कॉलम वाकलेले असल्यामुळं रातोरात या कॉलमच्या फुटिंग असतील किंवा कॉलम वाकलेले असतील याचं काम याची दुरुस्ती करण्यासाठी इथं आलेले व या कामात तडजोड झालेली आहे. त्यानंतर आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा आम्हाला काही पोस्ट पाहायला मिळाल्या की त्याचे फोटो व्हायरल करण्यात आले काही ग्रुप्सवर सोशल मीडियाच्या, त्याच्यानंतर आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली असता आम्हाला या कामात दोष आढळला. पण नंतर गेल्या 3 दिवसापासून इथं या कामाची परत पुनर्बांधणी करण्याचं काम संबंधित ठेकेदारांनी इथं परत सुरू केलं.
एस्टिमेटनुसार आम्ही आजच चिखली नगर परिषदेचे CO व बांधकाम इंजिनियर यांना संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला एस्टिमेटची कॉपी दिली व त्यांनी सुद्धा या कामाची पाहणी केली व हे काम चुकीचं त्यांच्या नजरेसमोर असतानाही ते काम बरोबर असल्याचं त्यांनी म्हणजे ते काम चुकीचं आहे त्यांना मान्य नाही व हे काम योग्य असल्याचं त्यांनी आम्हाला इथं सांगून आमचं भ्रमनिरास केला. ते आज प्रशासकीय अधिकारी आहेत, प्रशासक आहे, गेल्या 4 वर्षापासून नगरपालिकेच्या कोणत्याच निवडणुका नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत, मग यांच्यावर अंकुश कोणाचा राहील? म्हणून आम्ही आज इथं त्यांना माहिती व याचा जाब विचार न करता आलो करता त्यांनी हे काम योग्य असल्याचं आम्हाला सांगितलं. पण सदर काम आपणही जर पाहिलं तर सदर कामात भरपूर दोष आहेत. त्यांचं म्हणणं आहे की या कामाचं इलिव्हेशन पार्ट असल्यामुळं आम्हाला हे रिबारिंग करणं आहे, त्यासाठी हे काम सुरू आहे. पण एक पत्र मी आपलं परत देतो त्याचं की संबंधित आर्किटेक्चरचं 16 ऑगस्टचं पत्र असताना गेल्या 4 दिवसाआधी त्यांना काही स्वप्न पडलं होतं का रिबारिंग करण्याचं किंवा या इलिव्हेशनच्यासाठी हे कॉलम वाढवण्याचं? हा एक माझा इथं त्यांच्यावर आरोप आहे व हे काम निकृष्ट दर्जात झालेलं आहे. या कामाची चौकशी व्हावी एवढीच आमची आपल्या वतीने अपेक्षा.